कायता आलाय सगळी तक्रार सासरवाडी पुढेच करणार आहे आता बापू बसा काय तक्रार करताय काय तक्रार करू ना तर काय करू एवढा हाती आमच्या बांधून तुमच्या फिकल नावाची काय गोष्ट असती का नसतीच काय काम एक काम हा धड करता येत नाही तिला आपण तुम्हाला काय डोकं बी काय का नाही ज्यावेळेस पुरीचा हात माग आला तेव्हा काय म्हटलं मला म, मामा मला हुंडा नको मला गाडी नको मला फक्त पुरीचा हात द्या बराबर आहे सगळ्यांनी म्हणलं तुमच्या पुरीला साधा मेंदू तर आहे का मेंदू आहो मग मी तेच सांगतोय ना तुम्हाला पूर्गी मागा आला तेव्हा तुम्ही मला म्हणला मला हुंडा नको मला गाडी नको मला बंगला नको फक्त हात द्या मेंदूचा काही विषय ठरला होता का <laughs>